महापालिकेने कायद्यावर बोट ठेवून वाढवलेली घरपट्टीच्या विरोधात नागरिक असंतोष व्यक्त करत आहेत. ही कर आकारणी म्हणजे एक प्रकारे नागरिकांवर लादलेला जिझिया कर आहे असं म्हणावं लागेल. पाहूया सी न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. महापालिका प्रशासनाने आकारलेली घरपट्टी ही अन्यायकारक आहे. लोकांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. कुपवाड पाठोपाठ मिरजेमध्येही लोकांनी आंदोलनाची तयारी केलेली आहे. घरपट्टीच्या विरोधात जनमत एकत्र होत असून करवाढीच्या विरोधात मोठे आंदोलन उभं राहणार आहे. महापालिकेचा हा कर म्हणजे इतिहासात म्हटल्याप्रमाणे जिझिया कर आहे. हा जबरदस्तीने वसूल करण्याच्या तयारीत महापालिका आहे. सध्या सर्व अधिकार मनपा आयुक्तांना आहेत. अधिकार आहेत म्हणून वाटेल तसा कर आकारून लोकांना अव्वाच्या सव्वा घरपट्टी आकारून लोकांना एक प्रकारे लुटण्याचा उद्योग मनपा प्रशासनाने आरंभला आहे. सर्वसामान्य लोकांना घरपट्टीच्या नोटिसा पाहून डोळे पांढरे होण्याची वेळ आली आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी बोलावलेली बैठक पुढे गेली आहे. या बैठकीत काय निर्णय लागतो हे पाहावे लागेल. लोकात मात्र तीव्र असंतोष आहे. अशावेळी वाढीव घरपट्टीला स्थगिती देऊन ती कायमस्वरूपी रद्द करणेच योग्य आहे. वाढीव घरपट्टी आणि नागरिक तसेच मनपा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची भूमिका पाहता लोकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाला समर्पक उत्तरे महापालिकेच्या प्रशासनाला देता आलेली नाहीत. आता महापालिकेची निवडणूक जाहीर होण्याच्या हालचाली सुरू आहेत. केव्हाही निवडणुका लागण्याची शक्यता आहे. घरपट्टी वाढत असताना राजकीय पक्ष संघटनांच्या पदाधिकारी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय महापालिका प्रशासन ताळ्यावर येणार नाही. कायद्यावर बोट ठेवून घरपट्टी वाढीच्या नोटिसा दिल्यात. निवेदन घेऊन मनपाकडे कार्यकर्ते गेले असता वाढलेली घरपट्टी कशी योग्य आहे हे समजावून सांगतात. माणसासाठी कायदा आहे, कायद्यासाठी माणूस नाही हे लक्षात घेणे गरजेचे आहे. वाढलेल्या घरपट्टी विरोधात जनमत जागृत होऊन तीव्र लढा उभारला जाण्याचे संकेत आहेत. आता बदलून आलेले मनपा आयुक्त, उपायुक्त यांच्यासह अधिकारी लोकहिताची भूमिका घ्यायला हवी. घरपट्टीच्या वाढीव दराच्या नोटिसासंबंधी आमदार, खासदार यांनीही आपली भूमिका स्पष्ट करून जनतेसोबत राहिले पाहिजे. वाढलेल्या दराबद्दल हरकती मागवायचं काम चालू आहे. ती एक प्रोसिजर असून वाढीव घरपट्टीच्या नोटिसाच रद्द करण्यात अशी मागणी होत आहे. हा होता सी न्यूजचे प्रतिनिधी नझीर बारगीर यांचा स्पेशल रिपोर्ट.
आता कुपवाडमध्ये काय आलं आहे, घरपट्टीच्या नोटीस आल्यात. घरपट्टी आयुक्तांनी एवढी वाढवल्या की मुंबईची घरपट्टी इथं कुपवाडला लावल्या. तर ही घरपट्टी अतिशय अन्यायकारक आहे. जर इथल्या इथं जवळपास आता आपलं कोल्हापूर आहे तिथं कमी आहे आणि आपल्या इथं ड वर्ग महापालिका असताना ही घरपट्टी अतिशय उच्च महापालिकेच्या दरामध्ये त्यांनी लावून दिल्यात. आपल्यात मध्यमवर्गीय लोक राहत्यात, एम I D सीमध्ये व्यवसाय करतात किंवा कामाला जात्यात, अशा असताना यामध्ये प्रशासनानं एवढा मोठा निर्णय घेतला की एवढी घरपट्टी कशी काय वाढवली, दुप्पट तिप्पट करून टाकल्या. तर ही घरपट्टी आम्हाला मान्य नाही. ही घरपट्टी जर नाही कमी केली तर कुपवाडकर सर्व आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. सगळ्या सगळीकडं ही घरपट्टी कोणीही भरणार नाही. तर त्वरित आम्ही सुधीरदादा गाडगीळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयुक्तांना सुद्धा निवेदन देणार आहे आणि प्रशासनानं, आयुक्तांनी ही घरपट्टी त्वरित कमी करावी. ज्या नोटिसा दिलेल्या आहेत त्या नोटिसांना लोकांना, नागरिकांना त्रास झाला नाही पाहिजे की एका वेळा नोटीस दिल्यानंतर, त्याचा खुलासा दिल्यानंतर ही त्वरित कमी करावी. आणि हेलपाटे मारून मारूनच आमचे नागरिक सगळे घायला येतात. तर असं न करता एकदा त्या माणसाला बोलवावं आणि त्याची घरपट्टी कमी करून द्यावी.
त्या सर्वेसाठी आपण नोटीस मिळाल्यापासून तुम्हाला बावीस दिवस दिलेले आहेत. माझी माझी घरपट्टी मान्य नाही, माझी मागणी आहे.
नाही नाही नाही
आक्षेप घ्या. सदोतीस हजार चव्वेचाळीस आक्षेप जरी आले तरी आम्ही त्या सगळ्यांची परत एकदा तपासणी
नाही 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 तुम्ही ज्यावेळेस सर्वे केला, कशाचा केला?
प्रत्येक घरातच केला.
हा घराच्या अंगणाचा बी केलाय की. अहो, माझ्याकडे यादी आहे हो. अंगण, परडा, जिना
मागे बघा की, ओपनचं पण आहे की. बघा ते लिस्ट पाठीमागे आहे की नाही ओपनचं?
हे परमिशन आम्ही महापालिकेत घेतलं बांधकामाला, त्याची कारवाई करा आणि आयुक्त साहेबांना इथं आणायचं.
जरा इकडे या ओ साहेब, रस्ता मोकळा करा जरा, इकडे या साईडला या जरा साईडला.
हे असं निवेदन देऊन तेवढं मिटवा की सफाई करू नको, गुलमर्ग आणायचं.
त्या लिस्टच्या पाठीमागे ओपन पीस सुद्धा दाखवलंय, कशाला?
काय करणार याचं?